मित्रांनो नमस्कार. मागील व्हिडिओमध्ये आपण प्लॉटचे कंडिशन दाखवले होते. त्यामध्ये त्यानंतर आपण अमृत संजीवनीची तिसरी फवारणी घेतली होती. त्या प्लॉटचा आपण कंडिशन आणि या प्लॉटचा कंडिशन आपण आज बघू शकताय. आज तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. ऊस अमृत संजीवनीच्या तिसऱ्या फवारणीनंतर जे झालेले जे बदल आहेत, एक तर पानाची साईज सगळी वाढलेली आहे. पानातील शिरा तुम्हाला चमकताना दिसत असतील. पाने ही जमिनीच्या दिशेने झुकलेली आहेत, म्हणजे पानाची लांबी रुंदी सगळी वाढलेली आहे. पान तुमचं आकाराला पण मोठी झालेली आहे आणि सुरुवातीपासून नियोजन चांगले केल्याने आपण यामध्ये फुटवा पण बघू शकताय. सुरुवातीला आपण जेव्हा ह्यामध्ये बुडके छाटणी केली होती, बुडके छाटणीनंतर ऊस उगवण्यात खूप अडचण आलेली. त्यानंतर आपण बगला फोडून आपण अमृत संजीवनीच्या 2 आळवणी कंप्लीट केलेल्या. 2 आळवणी आणि आतापर्यंत 3 फवारण्या या प्लॉटला पूर्ण झालेल्या आहेत. त्यामध्ये वाढ अप्रतिम आहे आणि ऊसाची काळोखी बघायचं झालं तर तुम्ही या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकताय. हा खोडवा आहे, हा तिसरा वर्षाचा खोडवा आहे आणि आतापर्यंत आपण जर बघितलं तर भर उन्हाळ्यामध्ये ऊसाची वाढ ही अप्रतिम आहे आणि ऊसाची जी काळोखी आहे ती कुठे पण तुम्हाला कमी दिसणार नाही, कुठे पिवळेपणा दिसणार नाही, कुठला रोग राई काहीच दिसणार नाही. आता या प्लॉटमध्ये अजून एक 15-20 दिवसांनी आपण या प्लॉटची विरळणी करून परत एकदा टीम अमृत संजीवनीच्या मार्गदर्शनाखाली खताचा डोस टाकून आपण या प्लॉटचे खत नियोजन करून आपण बांधणी करणार आहोत. यामध्ये आपण आंतरपीक म्हणून कांदा घेतला होता. 4 फूट सरीमध्ये आपण पाचट कुट्टी करून आपण तसंच त्याच्यामध्ये बगला फोडून साईडनीमध्ये कांदा आपण लावून घेतला. कांदा एक नंबर पोचले यावर्षी निघाला. आपण घरापुरते खाण्यापुरतं आपण कांदा लावतो दरवर्षी. यातून आंतरपीक म्हणून कांदा तर निघालाच, परत त्याची पात वगैरे जी असते ती कापून आपण प्लॉटमध्येच टाकून घेतलं आहे. त्यामुळे ते एक खताचा स्रोत म्हणून त्याला ऊसाला चांगला फायदा होतो. यानंतर पुढचे अपडेट मी वारंवार देत राहीन. सद्य परिस्थितीत तिसऱ्या वर्षाचा खोडवा कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. धन्यवाद.